Sindhudurg जिल्ह्यातील Malvan तालुक्यात आहे दोन धर्माचं एक मंदिर. नाताळनिमित्त आपण भेट दिली आहे श्री गणेश येशू मंदिराला. Malvan तालुक्यातील गवंडीवाडा येथे असलेल्या श्री Ganesh Yeshu Mandir दोन्ही धर्मीय येऊन मंदिरातील दोन्ही सण उत्सव मोठ्या उत्साहात येथे साजरे करतात. ह्या मंदिराच्या निर्मितीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया तेथील स्थानिक ग्रामस्थ रुपेश जुवाटकर आणि बबन वाघ यांच्याकडून.
नमस्कार, Loknirdhaar News चॅनलमध्ये अ, तुम्हा दोघांचंही सहर्ष स्वागत आहे. नाताळाचा दिवस आहे. सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, क्रिसमसच्या नाताळाच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आता आपण आहोत Malvan मध्ये आणि Malvan मध्ये Ganesh Yeshu Mandir असं एक मंदिर आहे आणि एक अ, दोन्ही धर्मांच्या लोकांनी ते मिळून उभारलेलं मंदिर आहे. तर त्या मंदिराची थोडक्यात माहिती आपण कशा प्रकारे द्याल?
नमस्कार, मी बबन वाघ आणि माझ्यासोबत आहे रुपेश वाघ माझा मित्र. आम्ही हे मंदिर उभारलं आहे ते कसं आहे, अं, तिकडे कचरा भरपूर टाकत होते, त्यामुळे कसं आहे लोक असे उलट्या बाजूने जात होते, त्यामुळे कसं मोठे मोठे किडे येऊन रोडवर जात होते. त्यामुळे आम्ही दोन्ही धर्माचे एकत्र येऊन आम्ही ही अ, समय आम्ही मंदिराची हे केली, स्थापना केली की दोन्ही धर्माचे आपण कॅथलिक आणि हिंदू व्हावं. इकडे भेदभाव काही नाही आहे. इतर ठिकाणी हिंदू, मराठी, ख्रिश्चन हे भांडणं असतात, पण इकडे गवंडीवाड्यात एकत्र आहे सगळे, एकामेकाच्या सोबत जातात, एकामेकाला सहकार्य करतात. पण असं आहे गवंडीवाडा, तर सगळे जण सांगू शकतात म्हणजे गवंडीवाडा हे काय आहे, कोणाच्या वेळा प्रसंगावर धावतात. त्यामुळे आम्ही हे मंदिर उभा उभारण्यात आलं आणि लोक ना अशी मागायची म्हणजे त्यांची कामं पण व्हायची नाही, त्यामुळे लोकांची कामं पण व्हायला लागली आणि एकदम आमचा मोठा उत्सव झाल्यामुळे कसं आहे आम्हाला पण आश्चर्य झालं, म्हणजे इतका मोठा उत्सव जातो म्हणजे काय आहे, म्हणजे लोकांची न कामं जाणारी कामं झाली आणि लोक आता येऊन आम्हाला चौकशीने वर्गणी करतात आणि एकत्र येऊन आम्ही सगळा मोठा उत्सव करतो.
नमस्कार, मी रुपेश जुवाटकर आणि हा माझा मित्र आहे बबन वाघ. आम्ही दोघे दोन्ही दोन्ही धर्मातले आहोत. मी हिंदू आहे, हा ख्रिश्चन आहे. तर एकदा असं झालं की पूर्ण कचरा टाकत होतो आणि त्यामुळे येता जाता लोकांना दुर्गंधी येत होती. मग आम्ही दोन्ही धर्माच्या लोकांनी ठरवले की इथे काहीतरी असं करावं की त्याच्यापासून इथे कचरा होणार नाही, म्हणून दोन्ही दोन्ही धर्माच्या लोकांनी आम्ही येशू आणि गणेशची एक प्रतिमा लावली आणि तिथे सर्वांनी कचरा टाकायचा बंद केला. मग त्या त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी हळूहळू प्रत्येकाचे जे काय मनातल्या मनोकामना असतील ते पूर्ण करण्यासाठी देवाकडे साकडं घालायला लागले. त्यांची पूर्ण झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या आपापल्या परीने जे काय होईल तसं मंदिर उभारण्यात आलं. अशा प्रकारे तिथे आता एकवीस वर्ष झाली एक मोठा मोठा उत्सव साजरा केला जातो. सांगण्याचं इतकंच तात्पर्य आहे की हिंदू आणि ख्रिश्चन एकत्र आल्यामुळे आमच्या वाड्यात एकोपी आली आणि त्याचबरोबर अ, जे काय अ, उत्सव असतात ते आम्ही दोन्ही दोन्ही धर्माचे जे उत्सव असतात ते इथे साजरे करतो.
अ, आता समजा पकडून चला की आज नाताळ आहे, मग नाताळानिमित्त अ, तिथे आपण कशा प्रकारे उत्सव साजरा केला?
नाताळाप्रमाणे कसं असतं की अ, अ, पहिल्या दिवशी नाताळाचं सगळ्यांनाच आपापल्या घरी असतं, त्याच्यामुळे आम्ही ते त्या दिवशी काय प्रोग्राम ठेवत नाही. पण तिथे रोषणाई, विद्युत रोषणाई करून त्याच्यानंतर पाच किंवा चार तारीखला आम्ही येशूची पूजा करतो आणि अ, जे काय आम्ही सगळे असतो ते तिथे येऊन येशूची पूजा करून रात्री फ्रेश असतो. नंतर काय अ, प्रसाद वगैरे वाटला जातो.
नक्कीच. अ, त्याचप्रमाणे गणेश चतुर्थी, आता येशू गणेश किंवा Ganesh Yeshu Mandir म्हटल्याच्या नंतर गणपतीची पण मूर्ती आतमध्ये आहे किंवा पाटी आहे.
गणपतीची गणपतीची जी मूर्ती जी आहे ती आम्ही Ganesh Yeshu मंदिराचा वर्धापन दिन असतो त्यावेळी पंधरा ऑक्टोबरला साजरा करतो. अ, पण चौदा ऑक्टोबरला लघुरुद्र असतो, पंधराला पूजा आणि सोळाला ब्राह्मण भोजन असतं.
अ, नक्-
त्याचप्रमाणे थोडे अ, नंतर गणेश जयंती साजरी केली जाते. गणेश जयंतीला पाच दिवस आम्ही अ, संगीत भजने ठेवतो.
नक्कीच. अ, त्याचप्रमाणे अ, हा जो गवंडीवाडा आहे, गवंडीवाडा जो परिसर आहे किंवा Malvan चा जो परिसर आहे, अ, तर तिकडून ग्रामस्थांचा म्हणजे कसा काय प्रतिसाद आहे येशू गणेश मंदिरला?
येशू मंदिरला भरपूर प्रतिसाद आहे. अ, जो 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 आपापल्या परीने जे जमतं तसं देत असतो. ब्राह्मण भोजनाला बहुतेक लोक आम्हाला देणगी स्वरूपातच देतात आणि अ, जे अ, वस्तू असतात ते सगळे पंच्याहत्तर टक्के लोक वस्तू स्वरूपातच देत असतात.
नक्कीच अ, खूप छान प्रकारे अ, आपण इथे दोघांनी माहिती दिलेली आहे. आणि Malvan मधील हे एक अनोखं असं मंदिर आहे. अ, त्या मंदिराला जवळजवळ आता संपन्न झाले एकविसावं वर्धापन, म्हणजे जवळजवळ एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही अ, दो- दोन्ही धर्मातील हिंदू धर्म आणि ख्रिश्चन धर्म एकोपाने हे दोन्ही उत्सव आणि सण साजरे करत असतात. धन्यवाद.